नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जळगावमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची मोठी कारवाई. जळगावच्या जिल्हा परिषदेत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ए सी बी एक महत्त्वाची कारवाई केली. दुपारी चार एप्रिल रोजी या विभागाने आरोग्य अधिकाऱ्याला पंधरा हजार रुपये लाच घेताना रंगेहात पकडलं. लाचखोर अधिकाऱ्यांचं नाव डॉक्टर जयवंत जुलाल मोरे, जो जिल्हा परिषदेत अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी म्हणून कार्यरत आहे. स्रोतानुसार लाच मागणी संबंधीच्या तक्रारीवरून एसीबीने कारवाई सुरू केली. तक्रारदाराकडून आरोग्य अधिकाऱ्यांनी त्याचे शासकीय काम कर करण्यासाठी तीस हजार रुपयाचे लाच मागितले होती. या संदर्भात सत्यतेची पडताळणी केल्यानंतर एसीबीने चार एप्रिल रोजी आरोग्य विभागात सापळा लावला. या सापळ्यात डॉक्टर मोरेन तडजोड करून पंधरा हजार रुपये घेताना पकडले गेलं. सध्या इतर आरोग्य विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची चौकशी सुरू असून एसीबीने त्यांच्याकडून आवश्यक माहिती गोळा करण्याचे काम चालू ठेवलं आहे. जळगावमध्ये एसीबीच्या या कारवाईमुळे खळबळ उडाली आहे आणि यामुळे प्रशासनाची कारवाई संदर्भात जागरूकता वाढली आहे. या प्रकरणी पुढील तपासासाठी जळगाव एसीबीचे डीवायएसपी योगेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पथक कार्यरत आहे. जळगावमध्ये प्रशासनाच्या पातळीवर लाचखोर रोखण्यासाठी दृष्टीने या कारवाईचे महत्त्व अधोरेखित झालं आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.